दहिवडी एसटी आगारातून बाळासाहेब गोंजारी, सुखदेव तुपे व राजेंद्र शेंडे हे तीन कर्मचारी 30 जून रोजी सेवानिवृत्त झाले आहेत.
एसटीवाल्यांची काय मुलं आहेत, आता त्यांचं भाषण ऐकल्यानंतर लक्षात आलं की आज सुद्धा एसटी कर्मचाऱ्यांची मुलं इंजिनियर होत आहेत, डॉक्टर होत आहेत, IIT सारख्या क्षेत्रामध्ये सुद्धा मुलं जातात.
त्यांचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम दहिवडी एसटी आगारात झाला.
जगातल्या सगळ्या क्षेत्रामध्ये एसटीवाल्यांची मुलं आज टॉपवर आहेत. इतकी मोठी गोष्ट अभिमानाची आणि स्वाभिमानाची गोष्ट आहे.
आगार व्यवस्थापक कुलदीप डुबल यांच्या हस्ते या सर्व कर्मचाऱ्यांचा सन्मान करण्यात आलेला आहे.
एसटी कर्मचारी पूर्वी पगार नसल्यामुळे शिक्षण देऊ शकत नव्हता, अल्प पगार होता. आता चांगल्या प्रकारे पगार देतोय आणि या सगळ्याच कर्मचाऱ्यांची मुलं चांगल्या पद्धतीचे शिक्षण आज घेतात, ही एक अभिमानाची गोष्ट आहे.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक व स्वागत वाहतूक नियंत्रक संतोष बोराटे करताना आपण पाहत आहे.
आणि तुम्ही सुद्धा तुमच्या संपूर्ण जीवनामध्ये मुलांच्यासाठी खर्च केला, इतकी चांगली मुलं घडवली, संस्कारी संस्कारी पिढी तुम्ही घडवली, उच्च शिक्षित पिढी घडवली, हे एसटीचं बी फार मोठं योगदान आहे. आणि तुमच्या दाम्पत्याचं सुद्धा किंवा नवरा बायकोचं, तुमचं दोघांचं किंवा तुमच्या कुटुंबाचं यामध्ये इतकं मोठं योगदान आहे की आज एसटीवाल्यांची मुलं सुद्धा जगामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आज एक नंबर 1 सगळ्या क्षेत्रामध्ये आज स्थान पाडलं. त्यानंतर कोणाला बोलायचं, हसत राहणं, आपल्या कामाचा कंटाळा करायचा आणि आपल्या वाट्याला जे काय काम आलेलं आहे ते अगदी मनापासून प्रामाणिकपणे करायचं आणि एसटीशी एकनिष्ठ राहून आपलं जीवन त्यांनी व्यतीत केलं आहे. राजेंद्र शेंडे हे वाहक होते फलटण आणि
बाळासाहेब गोंजारी यांचा सत्कार आगार व्यवस्थापक कुलदीप डुबल साहेब यांनी केलेला आहे. सत्कार समारंभ आपण पाहत आहे. विलास कुंभार अभिनंदन करताना आपण पाहिलेले आहे.
अरे साहेब,
बाळासाहेब गोंजारी मनोगत व्यक्त करताना आपण पाहत आहे.
साहेब, मोंडे साहेब, फडतूर साहेब, कबाडे साहेब, वलं वाळलं कसं पण जाणार, कसं पण जाणार. ड्रायव्हर जात ना तर स्वतः खिशात पैसे देऊन पण त्या ड्रायव्हरला पाठवणार नाही असे साहेब आमचे. असू द्या, कसे पण असले, माझ्याकडे चुकून कोणाला एखादी गाडी खराब आली असली किंवा खराब दिली गेली असली तर आत्ताच मी माफी मागतो. आता तुम्हाला खराब द्यायला मी काय थांबणार नाही. आणि सगळ्यांचे आभार मानतो आणि चार शब्द बोलायचे.
एसटी वाहक सुखदेव तुपे यांचा सेवानिवृत्ती निमित्ताने आगार व्यवस्थापक कुलदीप डोबल साहेब सत्कार करताना पाहत आहेत.
वगैरे त्यांनी आतापर्यंत आपला आरस सोडण्यासाठी अगदी आपल्या घराणीने आपल्याला साथ दिली.
तर दुसरं दृश्य आपण पाहत आहे, हनुमंत टेंबरे या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मनोगत व्यक्त करत आहेत.
त्या गृहिणीने पहाटे 5ला उठून आपल्याला डबा करून दिला. रात्री 11पर्यंत त्याला सुख नसतं. त्या लेडीजला खूप कष्ट केलेलं असतं. आपण नुसतं कष्ट केलेलं नसतं तर त्या लेडीजनी पण कष्ट केलेलं असतं. आपल्याबरोबर प्रपंचाचा गाडा ओढलेला असतो. त्यांच्यासाठी आता इथून पुढे तुम्ही वेळ दिला पाहिजे. सर्वच कर्मचाऱ्यांनी, रिटायर्ड कर्मचाऱ्यांना माझी हात जोडून विनंती आहे की आपण थोडासा घरी वेळ दिला पाहिजे, आपल्या मुलाबाळांना वेळ दिला पाहिजे. गावातल्या काही गावाचा बी तुमच्या अधिकार असतो. इतके दिवस तुम्हाला गावात पण काय करता आलं नाही, आता गावासाठी पण वेळ द्या.
रिटायरमेंटचा कार्यक्रम आणि ते त्यांचे वडील आहेत, म्हणजे आमच्या अण्णाचे, ते सुद्धा आहेत.
विडणीचे उपसरपंच दीपक नाळे मनोगत व्यक्त करताना आपण पाहत आहे.
ह्या कसला योग आहे बघा ना. हे आमच्या आप्पांनी म्हणजे अण्णाला नोकरी लावली ना, आज आप्पा पाहतात त्याचं निरोप समारंभ. म्हणजे गुरु शिष्याचं नेतृत्व, म्हणजे गुरु शिष्याचं नातं हे इथं योग्य दिसून येतं. आणि आमच्या आप्पा तर सतत मार्गदर्शन करतात आणि आम्ही अण्णांचं बघूनच आम्ही पुढं पाऊल ठेवतो. म्हणजे पिढ्या, आता आमचा भाई आलेला आहे, असं आमचं असलेले वेगवेगळे म्हणजे पिढ्यातले फरक आहेत, पण आम्ही आप्पांच्या पावला पाऊल ठेवून पुढे जातो. आप्पांचा समजा ड्रायव्हिंग स्कूलचा व्यवसाय तर माझा लॅबोरेटरीचा व्यवसाय, आणि कुठलंही काम करत असताना निस्वार्थपणे करतात.
आता लंचिंग पिरियड आहे, सोडतोय लगेच गाडी.
अण्णा आमचा तसाच करतो. येऊन आमची पाईपलाईन जोडायची होती, भैया येतं तर आम्ही आपलं थोडं बुडवणार आणि लावणार पाईप, तो तसं नाही म्हणणार, थांबा तसं नाही. ही जी अचूकता कामाची आहे ना, तीच खरं माणसाला बरंच काही जगायला शिकवते. आणि अण्णा जे आजपर्यंत काम करत आले ना, हे अचूक काम करत आलेलं आहे. म्हणजे राजकारण अलग आहे आणि काम अलग आहे, आणि हे काम करण्याची पद्धत अण्णाची तीच आम्ही अवलंबली आहे. आणि त्यामुळे खऱ्या अर्थानं आज अण्णा निरोगी आहे. कधीच आम्ही तो ऍडमिट आहे असा बघितलेला नाही. कुणीही सांगा वहिनी बरोबर नाही, कधीच तो ऍडमिट नाहीये का तर निरोगी, चांगल्या विचाराने सांगा, चांगलं घडत. आणि त्याच पद्धतीने आम्ही चालतो. आणि खऱ्या अर्थानं आज अण्णा रिटायर झाला त्याबद्दल आम्हालाही थोडं दुःख वाटतं आणि आनंदही होतो. का तर त्याचं जे रोजचं धावपळ आहे, 60 किलोमीटर यायचं, टू व्हीलर यायचं, फलटणला लावायची किंवा टू व्हीलर यायचं मधूनच आंधोड मार्गे, असं वेगळ्या पद्धतीचं जे जीवनमान होतं त्या उद्यापासून ते स्टॉप होणार आहे. तर मला असं वाटतं अण्णा जरा शेतात जास्त काम करतो, <laughs> शेतातनं काम करता. बोराटे पाहुण्यांनी सांगितल्या पद्धतीने अध्यात्मात सुद्धा घुसलं पाहिजे. पूर्वी भजन म्हणायचं, आता म्हणत नाहीये, <laughs> पण आता उद्यापासून कदाचित म्हणेल सुद्धा तो. तर मी एवढंच विनंती करेन की तुमचं आयुष्य म्हणजे भरभरून ठेवलेलं आयुष्य निरोगी, निस्वार्थ आणि चांगलं लाभावं ही ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो. एकच मी बोलतो.
सर्व मंचावरील आपल्या दहिवडी आगाराचे जे पण अधिकारी असतील, त्याच्यामध्ये दुबल साहेब असतील, कासवडे साहेब असतील, शेंडे साहेब असतील, लोखंडे साहेब असतील, फलटण साहेब असतील, आजच्या सत्कार मूर्ती ज्यांचा आज सेवानिवृत्ती होत आहे म्हणजे वंजारी साहेब असतील, तुपे साहेब असतील, माझे वडील असतील, सर्वांना या
राजेंद्र शेंडे यांचे चिरंजीव महेश शेंडे मनोगत व्यक्त करताना आपण पाहत आहे. हेच मनोगत व्यक्त करत असताना ते भावनाविश झाले आणि अक्षरशः त्यांच्या वडिलांना जाऊन मिठी मारली. तेही आपण दृश्य पुढे पाहणार आहोत.
मी जेवण करतोय.
ठिकाणी माझी पुढच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देतो.
सकाळी प्रॉब्लेम झाला ना त्यांचा घरी.
तसेच सर्वांनी कौतुक केलं, नाव ऐकलं की ज्यांनी ज्यांनी काम केलं, जे की आता दुबल साहेबांनी जे नवीन नवीन काहीतरी पाण्याची व्यवस्था केली, त्याच्यानंतर सर्वांना विचारात घेऊन नंतर तो पाण्याचा प्लॅन टाकून घेतला.
16 16 57 आता. नाही नाही, इथं जेवण केलं का लगेच लावतो म्हणले गाडी. जेवलो.
आणि एक गोष्ट एक म्हणतात ना की घरातल्या करता पुरुष जर योग्य डायरेक्शन चाललं तर अख्खं घर योग्य डायरेक्शन चाललं. त्याप्रमाणे एक छान वाटलं की दहिवडी आगारामध्ये डुबल साहेबांनी एक संकल्पना आणली, त्या संकल्पनेनुसार अख्खा दहिवडी जो आगार आहे तो व्यवस्थित चाललाय. की आणि जे आत्ता काही बोलले, आजोबा बोलले असतील, माझे काका बोलले असतील, जे वडिलांबद्दल बोलले, ते बोलून असं भरभरून येतो की खरंच आपल्याला अभिमान वाटतो की माझ्या वडिलांमुळे आज मी तो उभा आहे आणि वडिलांनी जे कष्ट केलं ते खरंच त्या कष्टाचं चीज झाले. आज गेली 28 वर्ष वडिलांनी सेवा केली, म्हणजे मला ऐकू मिळाल्या माहितीनुसार असं आहे की ज्यावेळेला वडील 97ला नोकरीला लागले त्यावेळेला साधारणतः अशी परिस्थिती होती की नोकरीची कोणी शाश्वती नव्हती. जे कोणी होते कामगार सगळेजण टेम्पररी बेसवरती होते. म्हणजे या काम करायचं असं होतं, म्हणजे परमनंट आहे, रोजची ड्युटी असं काही फिक्स नव्हतं. यायचं सकाळी 4:30 वाजता, पहाटे उठून 4:30 वाजता येऊन फलटण डेपोला नंबरला उभं राहायचं. नंबरला उभं राहिल्यानंतर तुमचा जसा नंबर लागेल त्यानुसार तुम्हाला ड्युटी लागणार. मग त्याच्यामध्ये त्यावेळेस काहीतरी कन्सेप्ट होती 180 डेजची, बरोबर, 180 दिवस. 180 डेज ज्या माणसाचे लवकर भरतील तो माणूस हाफ परमनंट. तर त्यामध्ये आजोबांनी सांगितल्याप्रमाणे माझे वडील असे आहेत, ज्यांनी सगळ्यात आधी 180 डेज कंप्लीट केले होते. आणि आतापर्यंत झालेल्या सेवेमध्ये कोणत्या प्रकारची चार्जशीट न घेता 28 वर्षाची सेवा एकदम उत्तमरित्या पार केलेली आहे. त्याबद्दल एक खूप अभिमान वाटतो वडिलांचा की त्यांनी जे काम केलं खूप प्रामाणिकपणे आजपर्यंत केलेलं आहे, खूप प्रामाणिकपणे काम केलं आणि इथपर्यंत पोहोचलेले आहेत. एक छोटासा प्रसंग सांगतो असा, वडिलांना पगार त्यावेळेस काहीतरी 5,000 6,000 येत होता. त्या काळात अशी परिस्थिती होती की अख्खं घर चालवायचं होतं, त्यावेळेस शेतीचं पण बघायचं होतं, त्यावेळेस आमच्या तिघांच्या शाळा पण चालू होत्या आणि खर्चाचं भागत नव्हतं. त्यावेळेला शेतीमध्ये पण वडील बघायचे, त्यानंतर नोकरीचं पण बघायचे, दोन्हीचा सगळा मेळ घालून आम्हाला योग्य प्रकारे पुढे आणलं. एक वेळ अशी येत होती की एकदम असं एकदम खर्च म्हणजे आलेले पैसे संपले पण पैसा पाहिजे, पैसे संपले पण पैसा पाहिजे, अशा परिस्थितीमध्ये एकदम म्हणजे 6,000 विचार करा ना किती पैसे असतील. तेव्हा घर चालवायचं, 3 मुलांची शाळा आणि शाळेचा खर्च आपल्याला माहिती आहे 10वी 12वी नंतर कमीत कमी प्रत्येक मुलाला रोजचा 100 रुपये खर्च आहे कमीत कमी. मग त्याच्या जर्नलचा झाला, येण्या जाण्याचा झाला, बाकी सगळं झाला. त्या गोष्टीमध्ये सुद्धा असून आम्हाला 3 मुलांना योग्य प्रकारे शिकवून आज आम्ही तिघजण चांगल्या ठिकाणी आणि एवढं कपेबल बनवलंय की आज त्यांच्या सेवानिवृत्त समाजात मी समोर उभं राहून ठामपणे बोलू शकतो. खूप अभिमान वाटतो वडिलांचा. Thank you.
एक 5 मिनिटात आपले लेखनिक.
प्रत्येकाच्या जीवनामध्ये सुखदुःखाचे क्षण येत असतात, काही सुखाचे असतात, काही दुःखाचे असतात.
पण अक्षरशः मिठी मारल्यामुळं डोळे
आजचा हा क्षण सुखदुःखाचा.
च्या कार्यक्रमानिमित्त कार्यक्रमाचे प्रमुख आगार व्यवस्थापक दुबल साहेब, खडतरे साहेब, लोंढे साहेब, खाडे साहेब, कबाडे साहेब, सर्व कर्मचारी आणि आमचे नातेवाईक.
पाणावलेले आहेत राजेंद्र शेंडे यांचे. सेवानिवृत्तीच्या समारंभाच्या निमित्ताने तेही आता आपण मनोगत व्यक्त करताना पाहत आहे.
मी 97 साली वाहक पदावर फलटण येथून सुरुवात केली व 18 फेब्रुवारी 2023ला वाहतूक निरीक्षक, वाहतूक नियंत्रक या पदावर बढती मिळाल्यानंतर साधारणपणे आता 28 महिने मी दहिवडी येथे वाहतूक नियंत्रक या पदावर एसटीत सेवा केली. दहिवडी आगारात अधिकारी आणि कर्मचारी यांनी मला इतकं मोलाचं सहकार्य केलं, त्यामुळे मी इथं 28 महिने चांगल्या प्रकारे काम करू शकलो. कर्मचाऱ्यांचं सहकार्य, अधिकाऱ्यांचं सहकार्य भयंकर चांगलं लाभलं आणि आज हा सेवानिवृत्तीचा शेवटचा दिवस मी आनंदाने सगळ्यांच्या समक्ष साजरा करत आहे. धन्यवाद.
राजेंद्र शेंडे यांचा सपत्नीक सत्कार करत आहेत आगार व्यवस्थापक कुलदीप डुबल साहेब. सत्कार समारंभ आपण पाहत आहात.
समोर बघा, इकडे बघा, इकडे.
आपले दुबल साहेब, आपले फडतरे साहेब, तसेच लोंढे साहेब, API
Ladubai Madke याही
तसेच सर्व कर्मचारी यांचे सत्कार मूर्ती.
सेवानिवृत्तीच्या समारंभाच्या निमित्तानं मनोगत व्यक्त करताना आपण पाहत आहे.
वयाची अट आणि नियमाची बांधिलकी, त्यामुळे आपल्याला हा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम घ्यावा लागतो. आता त्यांची इच्छा असेल पण की मला काम करायचं आहे किंवा काय, पण तसं काय उद्यापासून त्यांना काम करता येणार नाही. आणि त्यासाठी त्यांनी आता आजपासून जे आतापर्यंत त्यांनी STचं काम केलं, घराला, घरच्या माणसांना, आपल्या मुलांना त्यांनी वेळ दिला नाही. आणि ST म्हटलं की सकाळी 6 वाजल्यापासून संध्याकाळी, म्हणजे जाण्याचं टायमिंग नाही, येण्याचं टायमिंग असतं आमचं. आम्ही कधी जाऊ माघारी ते काही सांगता येत नाही. त्याच्यामुळे त्यांना मुलांच्यावर संस्कार करता आले नाहीत किंवा काय नाही. त्यांनी आता इथून पुढे आपल्या मुलांच्यावर नाही जमलं तर नातवांच्यावर तरी म्हणजे संस्कार करावं, त्यांना मोठं करावं, शिक्षण त्यांना द्यावं. आणि मी आतापर्यंत बरेच लोक बघितली, माझा अनुभव कमी असेल, माझे वय कमी असेल, पण जे रिटायर झालेत लोक त्यांचे जे त्यांना मिळणारे जे पैसे असतात ते त्यांनी आतापर्यंत भावनेच्या भरात आले की लगेच म्हणजे असं त्याची व्यवस्थित विल्हेवाट न लावल्यामुळं कितीतरी लोकांचे आता हाल चाललेले. तर आपण भावनेच्या भरात न जाता तुम्ही मुलांच्या संस्कार केले असतील, तुम्हाला मुलं सांभाळतील, तरी पण तुम्ही जे पैसे मिळणार आहेत ते तुम्ही स्वतःसाठी आणि तुमच्या पत्नीसाठी सुरक्षित ठेवा, जेणेकरून त्या पैशाच्या आशेने तरी तुम्हाला म्हातारपणापर्यंत पोरं सांभाळतील आणि तुमचं आयुष्य शेवटपर्यंत सुखाचंच आहे. आपल्या STवाल्यांना पेन्शन काय जास्त नसते, त्यामुळे जे तुम्हाला मिळणार आहेत पैसे त्यातलीच तुम्ही भागीदारी करून कोणाला किती द्यायचं, काय करायचं आणि स्वतःसाठी किती ठेवायचं हे तुम्ही नियोजन करून पुढील आयुष्य तुम्ही सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जगावं. आणि यांनी जे पाण्याचं दिलेलं आहे ना, जर करता पुरुष नीट असेल तर पाठीमागे घराचा संसार व्यवस्थित चालतो. तसे आमचे आगार व्यवस्थापक दुबल साहेब आल्यापासून दहिवडी आगारामध्ये तसं म्हणायला गेलं तर खूप याचं आनंदाचं वातावरण आहे, कर्मचाऱ्याला काम करायला चांगलं आहे आणि त्यांनी भरपूर सुविधा करून दिलेल्या आहेत. त्यामुळं मी या कार्यक्रमाच्या वतीनं दुबल साहेबांचं पण आभार मानते, कारण त्यांनी माणसाला पूर्ण करा आणि इथून पुढचं आयुष्य सुख समाधान एवढं बोलून मी माझं.
या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती आणि सेवानिवृत्त माझे तीन शिलेदार, अतिशय चांगल्या पद्धतीने काम करणारे तिघही आज माझ्या कुटुंबातून सेवानिवृत्त होत आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीने काम करणारे हे तिघजण वाहकामध्ये तुपे असतील, त्यांना आम्ही डॅडी म्हणतो सगळी. पुन्हा आमचे मित्र म्हटलं तरी चालेल, कारण मी फलटण डेपोपासून त्यांच्याबरोबर आहे. फलटण डेपोमध्ये मी 3 वर्ष काम केलं, त्यावेळी ते वाहक म्हणून काम करत होते आणि इथं आल्यापासून गोंजारी साहेब माझ्याबरोबर आहेत सकाळ संध्याकाळ. आणि कामाच्या या तिघांचीही पद्धत मी बघितली, अतिशय चांगल्या पद्धतीने यांचं काम होतं. आणि जसं की महेंद्रनं सांगितलं की जी पूर्वीच्या काळात जी परिस्थिती होती ती सर्व कर्मचाऱ्यांची होती आमच्या, आणि त्या सर्व कर्मचाऱ्यांच्या पाठीशी त्यांच्या कुटुंबातल्या महत्त्वाचा विभाग म्हणजे त्यांची पत्नी ह्या ठामपणे उभा असल्यामुळं आज आम्ही या ठिकाणी या तिघांचा सत्कार करताना गर्वानं सांगतो की आमच्या सर्व कर्मचाऱ्यांच्या कुटुंबाच्या मागं त्या महिलेंचा हात आहे आणि त्यामुळे हे सर्व कर्मचारी आज आमच्या इथं व्यवस्थित काम करू शकतात आणि व्यवस्थित नोकरी पार पाडू शकतात. कोणतीही गोष्ट माझ्या कर्मचाऱ्यानं जर पगारामध्ये करायची म्हणलं तर ती शक्य होत नव्हतं पहिलं. आता थोडंसं पगार वाढलेले आहेत, त्यामुळं आता बरंपैकी आहे. परंतु ह्याच्या 10 वर्षाच्या पाठीमागचा काळ जर पाहिला तर ST कर्मचाऱ्याला जर त्यांच्याबरोबर पत्नी असेल आणि जर एखाद्या बाजारपेठेतनं जाताना एखादी साडी जर त्या पत्नीला आवडली तर तो घेऊन देऊ शकत नव्हता. का? तर त्या महिन्याचं सगळं बजेट कोलमडायचं. आणि त्यावेळी त्यांचा शब्द असायचा की ह्या पगारात नको, आपण पुढच्या पगाराला बघू. हा शब्द असला तरी त्यांनी कधीही म्हटलं नाही की मला पाहिजे किंवा मला घेतलं नाही किंवा कधी रुसून बसले नाही किंवा काय असं नाही की ती आज नाही बाबा पुढं बघू. <clears throat> असंही पद्धतीनं माझा कर्मचारी हे दिवस ढकलत इथपर्यंत आज पोहोचलेला आहे. आज थोडासा पगारामध्ये वाढ झालेली आहे, मंत्री महोदयांनी वाढ केलेली होती त्यावेळी. आता थोडंसं कुणाला तरी सांगायसारखं पगार या ST कर्मचाऱ्याचा झालेला आहे. यासोबत अशी परिस्थिती पूर्वीची असताना तुम्ही ठामपणे यांना साथ दिली, तुमच्याशी त्यांना वेळ घालवता आला नाही, त्याचं कारण हे आमचे दोन. कारण वर्कशॉपमधलं कुणाला रजा पाहिजे असलं तर नाही, ट्रॅफिकमध्ये कुणाला रजा पाहिजे असले तर नाही. तुमच्या घरी कार्यक्रम असला की आजी जर वयस्कर असेल आपली, काशीद मॅडम सारखी वय आता रिटायर आहेत मॅडम माझ्या एक महिन्यानंतर, अशा आजीला सांगितले यांनी की मला साहेबांनी रजा दिली नाही तर पहिला शब्द आजीचा असायचा किरडी डासाळी त्याची.
त्याला काय पाहुणे पै ऐकली का नाही साहेबाला, पण ती परिस्थिती नाही, त्यावेळी परिस्थिती नव्हती आणि आताही नाही तशी की त्यांना रजा देण्यासारखी. 1, 2, 4 कर्मचाऱ्यांना रजा दिली की तो कोटा पूर्ण होतो आणि त्यानंतर येणाऱ्या कर्मचाऱ्याला आम्ही सांगतो आज नाही परत घे, परत नाही आधी घे, कार्यक्रम असला तर कार्यक्रम करून संध्याकाळची मग ड्युटीला ये. ही चालूच आहे, याच्यात काय बदल होत नाही किंवा याच्यात काय बदल होईल असं वाटत नाही. परंतु त्या सगळ्या ह्याच्यातनं आमच्या कर्मचाऱ्यांनी आपल्या डेपोला साथ दिली. त्यांनी स्वतःचं प्रत्येक कर्मचाऱ्यानं बापू आम्हाला 20-20 हजार रुपये दिलेत आणि त्या 20-20 हजार रुपयेमधून आपण हा ॲरो बसवला. त्याच्या अगोदर ज्यावेळी मी इथं आलो त्यावेळी पाण्याची सोय नव्हती. मी फिरून पाहिलं तर पाणी बाहेर पण नव्हतं आणि आत पण नव्हतं. त्यावेळी टँकर घेत होतो. 8,84,000 रुपयेचं 2023चं टँकरचं बिल आहे, 8,84,000, आणि 2024चं बिल आहे 0. आम्ही सर्व कर्मचाऱ्यांनी 500-500 रुपये पहिल्या वेळेस काढलं आणि 500-500 काढल्यानंतर आम्ही बोर मारलं. पहिलं पहिलं फेल गेलं, परत पानाडे आणला, त्यांनी 10 फुटावर दुसरं दाखवल्यानंतर तिथंही बोर आम्ही घेतलं आणि त्याला चांगलं पाणी लागलं. 2.5 इंची पाणी आत्ता त्या बोरला लागलेलं आहे. त्यामुळं एकही बोर आम्हाला कुठलेही पैसे देऊन पाणी आणायची गरज लागली नाही. आणि त्यानंतर आम्ही झाडं प्रत्येक कर्मचाऱ्यांना 3,000 ते 4,000 रुपये वर्गणी दिलेली आहे आणि 4,000 रुपये वर्गणी त्या गोळा करून आम्ही सर्व कर्मचाऱ्यांचं आणि बाहेरनं आम्ही काही समाजातील चांगल्या चांगल्या व्यक्तींच्याकडनं पैसे उभं केलं आणि 10 लाखापर्यंत मदत घेऊन या डेपोची पूर्ण कायापालट केली आणि आम्हाला आज तिसरं क्रमांकाचं बक्षीस मिळालं 2024ला. आणि आता 1 कोटीचं बक्षीस आहे ते आमच्या डेपोला मिळणार ही ग्वाही देतो 100%. त्यामुळे ते बक्षीस आम्ही घेणारच आहे, त्या पद्धतीनं आमचं चालू आहे. त्यामध्ये ह्या तिघांचाही काशीन मॅडम असतील, आमचे गजाभाऊ असतील, भोजने साहेब असतील, आप्पा जगदाळे आहेत, असे ते 7 ते 8 कर्मचाऱ्यांनी आम्हाला ही मदत केली. असंच सर्व कर्मचाऱ्यांच्याकडनं मदतीनं आम्ही ही करू शकलो. आणि या डेपोत मी ज्या वेळी हजर झालो त्या दिवसापासून सर्व कर्मचारी आमचे हे असतील किंवा आमचे इथं बसलेले असतील, सर्व कर्मचारी मनमिळाऊ आहेत. सर्व कर्मचारी एकत्र येऊन निर्णय घेऊन ते काम करतात आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं कामकाज आपल्या डेपोचं चाललेलं आहे. एप्रिल आणि मे या 2 महिन्यामध्ये मागच्या वर्षी तुम्हाला माहीत असेल, लास्ट इयर this year, मागच्या वर्षी एप्रिल आणि मे मधल्या उत्पन्नामध्ये आणि आत्ताच्या एप्रिल आणि मे महिन्याच्या उत्पन्नामध्ये 74 लाखानं आपण कॅशमध्ये प्लसमध्ये आहे आपला डेपो. त्यामुळं मी अभिमानानं सांगतो वर की आमचा डेपो नंबर 1ला राहणार आणि नंबर 1च राहणार तो काय. त्यामुळं या अशा सर्व कर्मचाऱ्यांच्या मधील आमचे 3 शिलेदार आज रिटायर होत आहेत आणि त्यांच्या पुढील भावी आयुष्यासाठी त्यांनी आत्ताच महेंद्रनं मिठी मारली वडिलांना, अतिशय चांगला तो क्षण आहे यांच्यासाठी. आणि यांचं मनमिळाऊ स्वभाव असल्यामुळं तुम्ही मुलं घडवली. गोंजारी साहेबांची मुलं अतिशय चांगल्या मार्गाने गेलेली आहेत, तर आपले तुपे साहेबांची मुलंही अतिशय चांगल्या का म्हणजे जे जर कर्म जर चांगला असेल तर त्याला कुठेही अडचण येत नाही. हे उदाहरण या तिघांचं समोरच आहे. अशा या तिघांनाही मी भावी आयुष्यासाठी पांडुरंग चरणी शुभेच्छा देतो आणि मी दोन शब्द थांबवतो.
यावेळी वाहतूक नियंत्रक संतोष बोराटे, हनुमंत टेंबरे, दीपक नाळे, महेश शेंडे, लता मडके, त्याचबरोबर राजेंद्र शेंडे, बाळासाहेब गोंजारी यांनीही मनोगत व्यक्त केले. महेश शेंडे यांनी वडिलांच्यावर मनोगत करत असताना त्यांना भरून आले आणि त्यांनी अक्षरशः वडिलांना गळा मिठी मारली आणि अश्रूंना वाट मोकळी करून दिली. यावेळी महेश शेंडे यांचे वडील हे व महेश शेंडे यांच्या आईला अश्रू अनावर झाले. सेवानिवृत्त कर्मचारी बाळासाहेब गोंजारी व राजेंद्र शेंडे यांनीही या सेवानिवृत्तीच्या सत्कार समारंभाच्या निमित्ताने सर्वांचे आभार मानून मनोगत व्यक्त केले. आपण दृश्य खरं तर अजून एक दृश्य आपल्याला पाहावयास मिळत आहे. आपला एक सहकारी कर्मचारी सेवानिवृत्त होत आहेत. खरं तर दोन सहकारी कर्मचाऱ्यांची गळाभेट झाली आणि अक्षरशः डोळे भरून आले, भावना विश झाले. हेही आपल्याला दृश्य या कार्यक्रमात पाहावयास मिळत आहे. खरं तर वडील सेवानिवृत्त होत आहेत म्हणून मुलगा भावनाविश झालेला आहे आणि गळाभेट घेतलेला आहे. हे एक इकडे दृश्य पाहायला मिळत आहे. तर दुसरं दृश्य, आपला एक सहकारी राजेंद्र शेंडे हे चांगला सहकारी आपल्या सेवानिवृत्त होत आहेत. त्याचा दुःख आणि खरं तर त्यांच्या सहकारी मित्राला एक एका झालेला आहे, तेही आपल्याला या दृश्यामध्ये मिळालेलं आहे. सेवानिवृत्तीच्या समारंभानंतर पै पाहुणे, मित्रमंडळी, ST कर्मचारी सर्वांच्या वतीनं हा आनंदाचा क्षण साजरा करण्यात आलेला आहे. पेढा भरून एकमेकांना आनंदाचा क्षण साजरा करण्यात आला. त्याचबरोबर जो सत्कार समारंभ आहे तोही मित्रमंडळींनी, पै पाहुण्यांनी आणि ST कर्मचारी एकामेकाच्या वतीने हा सत्कार झालेला आपला पाहावयास मिळत आहे. खरं तर या तिन्ही सुखदेव तुपे, बाळासाहेब गोंजारी आणि राजेंद्र शेंडे हा यांच्या आयुष्यातील हा फार आनंदाचा आणि महत्त्वाचा क्षण आहे. खरं तर या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनी कार्यशाळेमध्ये पाण्याची सोय व्हावी म्हणून तिथे काही आपल्या सेवानिवृत्तीमधून जे पैसे दिलेले आहेत, काही इसाई त्यांनी दिलेला आहे आणि बाळासाहेब गोंजारी यांना अक्कलकोट महाराजांचा फोटो देऊन हा सत्कार करण्यात आलेला आहे. दृश्य आपण पाहतोय.